पुढची बातमी पाहूयात. वर्षभर ज्याच्या आगमनाची आतुरता असते, अखेर तो क्षण आज आलाय. ठिकठिकाणी बाप्पाचं गणेश भक्तांकडून स्वागत होऊ लागलंय. अकोल्यामध्ये सुद्धा घरोघरी आता लाडक्या बाप्पाला घेऊन जाण्यासाठी गणेश भक्त पुढे झालेत. बाप्पाचं आगमन आज दिवसभर होणार आहे. अकोल्याच्या क्रिकेट क्लब मैदानावर भरलेल्या गणेश मार्केटमधून बाप्पांची सुरेख मूर्ती खरेदी करण्यासाठी अकोलेकरांनी गर्दी केलेली होती. घरोघरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये बाप्पा विराजमान होणार आहे. विशेष म्हणजे अकोला जिल्ह्यातील 356 ठिकाणी एक गाव एक गणपती अशी संकल्पना राबवली जाते.
आज आगमनाची जी आहे गणेश आगमनाची प्रतीक्षा संपलेली आहे आणि आज आपण पाहू शकता अकोला क्रिकेट क्लब मैदानात जे आहे आपल्या लाडक्या गणू बाप्पाला घेऊन जाण्यासाठी जे आहे ते सगळेजण उत्सुक आहे. आपण पाहू शकता माझ्या मागे जे आहे वाजत गाजत नाचत जे आहे तरुणी सुद्धा मागे राहिलेले नाहीये, त्या सुद्धा जे आहेत आपल्या गणू बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत आणि वाजत गाजत त्यांची जे आहे लगबग चालू आहे. त्यात चिमुकले सुद्धा आपल्या लाडक्या गणू बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत आणि काही तरुणी जे आहेत वेगवेगळ्या वेशभूषा करून डोक्यात फेटे घालून आपल्या लाडक्या गणूरायाला आपल्या घरी नेण्यासाठी उत्सुक आहेत आणि आनंदाचं वातावरण सगळीकडे पाहायला मिळत आहे. वाजत गाजत जे आहे ते गणू बाप्पाला आपल्या घरी घेऊन जाण्याची तयारी सुद्धा चालू आहे. Varsha More, Jai Maharashtra news, Akola.